हॅलो नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशात सगळे मजेत ना? इकडे बघा अनामिका आत्ताच हे बघा शेंगदाणे वगैरे खाऊन गेली आहे. हे बघा तिला घातले होते ना, हे बघा खाऊन गेली आहे हे बघा असे. आणि इकडे बघा भांडी वगैरे लावायची आहेत, सगळी कामं अजून बाकी आहेत माझी. इकडे अशी भाजी वगैरे घातली आहे फोडणीला. हे बघा आत्ताच हे पालक आहे आणि अजून आता पालकमध्ये मला हे बघा ओलं खोबरं घालायचं आहे असं. तर थोडा जरी म्हटलं शिजू दे मग घालते. चपाती अजून करायची आहेत मला. आणि चेतन बघा झोपलाय, अजून उठलाच नाही. चेतन उठतोयस ना? कसं वाटतंय? बरं वाटत नाही चेतन? नाही बघा काय, उठ उठ, ते मच्छर पण आहेत, उठ. बरं वाटतंय का? अंग खूप गरम लागतंय तापासारखं. हम्म? काय करतोयस मग? उठ.
जातं उत्तर.
हम्म. आणि अशा प्रकारे चेतनचा टिफिन आता रेडी झालेला आहे. आणि चेतनचं पण आवरले आता, आवरले ना? चला पटापट जरा झाडांना पण पाणी घालते. हे बघा खूप दिवस झाले पाणी तर रोजच घालतो म्हणा झाडांना, पण कसं जरा आता मला असं वाटतं परत त्यांची जरा काळजी घ्यावी लागणार आहे, जरा साफ करावी लागणार तसं वाटतं. बघा टोमॅटोचं झाड माझं केवढं मोठं झालं बघा. हे बघा, हे बघा दिसते असं झालेलं आहे छान असं मस्त. आणि हे जास्वंदीचं झाड बघा, तिकडे घालते जरा पाणी अजून. आणि वेल पण बघा कशी वाढली. मच्छर बघा ना किती असतात त्या, मच्छर एवढे असतात ना काही विचारूच नका, वैताग आला मच्छरचा आम्हाला तर, खूप कंटाळा येतात मच्छर खरंच. तुळशीचं झाड बघा कसं होतंय ते ना, काय माहिती त्याला कीड लागल्यासारखं होतच नाहीये, सावलीमुळे का कशामुळे काय माहीत. हे बघा चेतनने पाणी घातले आता, पूजा केली तेव्हा. हे बघा आता मस्तपैकी मी चहा आणि हे बघा तूप लावले चपातीला. आणि तूप आहे ना जरा मला ओतून ठेवायचं आहे बरणीमध्ये, पण राहिलंय ते आता ओतून ठेवते. असं मी चहा आणि चपाती खाणार आहे आता. असाच मला चहा लागतो सकाळचा. हे बघा <laughs> ब्लॅक टी. मला आवडत नाही दुधाचा चहा, कारण मी कधीच दूध नाही चहातून अजिबात कधीच नाही पित, म्हणजे असंच पिते कोरा नेहमी, सकाळी पण आणि संध्याकाळी पण. संध्याकाळी एवढाच पिते थोडासा, आणि सकाळी एवढा पिते, कारण आज जरा जास्तच झालंय, थोडा कमी करते, जरा थोडा कमी करते. हां जास्तच झालाय हा चहा. बस असा एक कप चहा आणि सकाळी चपाती आणि चहा असं खाते मी, कारण की मला हेच सवय आहे खायची आहे बघा, असं चपाती आणि चहा. आणि एक किंवा अजून अर्धी चपाती खाणार मी, त्याला तूप लावून असं खूप छान लागते, कारण ज्याला जशी सवय असते तसंच सगळे खातात ना. हे बघा अनामिकाचं काय चाललंय, काय खाते पिल्लू? हां बाजरी खाते ना. हे बघा बाजरी खाते, तिकडे पुढे आहे बघा बेडीच्या मागे जाऊन, तर मग तिथून घेऊन येते आणि इथे येऊन खाते. आणि हे बघा कसे पेपर वगैरे काय केलंय बघा तिने. हे बघा इकडे कसं टाकलंय ते, ते बघा अगरबत्ती लावायचं भांडं वगैरे बघा कसं केलंय बघा तिने, सगळं टाकलंय वरून इकडे बघा सगळं केलंय कसं. चला आता मला लादी वगैरे पण पुसून घ्यायची आहे. हे बघा सगळे कामं बाकी आहेत. चल आधी हिला मी अंघोळ घालून घेते. चल पिल्लू चल.
आता आमच्या अनामिकाला अंघोळ घालते जरा, हो ना पिलू? अंघोळ करणार आहेस ना आता? काय ग करते ना? हे बघ, चला हे बघा आता हिला अशी मस्त अंघोळ घालते बेसिनमध्ये. आणि इकडे बघा माझं पण काम कामं चालू आहेत. हे बघा मिरच्या वगैरे थोड्या जरा साफ करून वगैरे अशा ठेवल्या, त्यांना धुवून ठेवलं होतं आधी, असे देठ वगैरे काढून असं ना ठेवून द्यायचं ह्याच्यात, मग छान राहतात. आले आले शोनू आले, थांब थांब, आता हिला अंघोळ घालून घेते. <laughs> हे झालेली अंघोळ, हो ना? झाली ना शोनू अंघोळ झाली ना? हो ना? इकडे वेगळं बघ, हे बघा झालेली अंघोळ तिची आता. हे बघा कसं चालू आहे तिचं. चल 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 चल, आता आमची अंघोळ झालेली आहे आणि आता आम्ही तिकडे बसणार थोडं उन्हामध्ये जाऊन, हो ना? हे बघा असं इथे तिला थोडं बसवते विंडोच्या इथे, म्हणजे थोडं ना बघत बघत बाहेर अंग पण ती हे करेल, झाडेल. हे बघा असं असं वाटतंय पिल्लू, छान ना? चला या आता भाजी चपाती खायला. मी भाजी चपाती खाते. हे बघा आज दुपारी भाजी चपातीच खाणार आहे मी, अशी मस्त. शोना काय खातेस तू पिल्लू? खाल्लंस ना टोमॅटो वगैरे? हां हे बघ खाणार आहेस? नाही खायचंय शोनू तुला, हे नाही खायचंय पिल्लू. काय केलंय बघा हिने सगळं, बघा बघा कशी घाबरते. तिकडे पक्षी वगैरे दिसले ना की अशी घाबरते. हे बघ मी खाऊ भाजी चपाती खाऊ मी? हां खाऊ ना? हां पूर्ण अशी विंडोच्या इथून आहे ना इथ इथपर्यंत पूर्ण वरतीपर्यंत जाऊन आली ती, वरतीपर्यंत. बघा पडायचं आहे तुला? हां पडतेस? उतर खाली, उतर खाली, घेऊ तुला? नाही घ्यायला नाही ती, आपणच येते. बघा उतरली बघा. <laughs> हुशार आहे आमची अनामिका, हुशार आहे आमची अनामिका, हो ना? आणि मी शोधत होते तिला, माहिती आहे का अनामिका कुठे गेली म्हणून मी शोधते तुला पिल्लू कुठे आहेस म्हणून. मग हे बघा, हे बघा मंडळी मस्त अशी ना मुगाची खिचडी बनवली आहे मी आज, कारण की चेतनला बरं वाटत नाही आहे ना. हे बघा वाफा पण येत आहेत, हे बघा. तर मग त्याला पण जरा बरं होईल खायला. विसरली जरा गडबडीत मी ह्याच्यामध्ये ना बटाटा घालायला विसरले. एक बटाटा वगैरे घातला ना खूप छान छान होते मस्त अशी खिचडी. नरमची इकडे थोडीशी भाजी आहे आणि गरम पाणी पण ठेवलं आहे चेतनला तापत थोडं प्यायला जेवताना, त्याची पण तब्येत डाऊन आहे ना. तर मग हे बघा चेतन पण झोपला आहे बघा आल्यापासून. हे बघा असं इकडे. चेतन उठतोयस ना? चल जरा खिचडी खाऊन घे गरम गरम, बरं वाटेल तुला.
हम्म.
बघा चेतन आमचा लगेच किती आजारी पडला ते. हे बघा खोकला खूप येतोय, जरा औषध वगैरे घे आता, चल उठ.
हम्म.
हां हैराण झाला दोन तीन दिवसामध्ये खरंच चेतन.
हो चालेल. हम्म.
आणि इकडे बघा मॅडम आमच्या कशा बसल्या आहेत बघा इथे. ती पण झोपते माहिती आहे का, तिला पण झोपच येते सारखी, काय माहीत आजारी पडलो आम्ही अचानक.
हम्म. हम्म.
हॅलो नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कालचा व्हिडिओ माझा एंड करायचा राहूनच गेला, कारण चेतनची तब्येत पण डाऊन आहे ना, आणि मला काही सुचलंच नाही काय व्हिडिओ बनवू वगैरे काय करू तसं, कारण घरात कोणी आजारी असेल तर मग काय आपल्याला सुचत नाही ना, तसंच झालं माझं पण. आणि इकडे बघा चेतनची अवस्था काय झाली आहे बघा, हे बघा
हॅलो मंडळी.
सर्दी खोकला थोडंसं त्याला तापासारखं पण होतंय. काळजी घेतोय मी पण, तरी पण ते काही कमी नाही झालंय.
हो, दोन दिवस जरा बरं नाही मला.
पण आता ना आता मी जरा जाऊन येतो डॉक्टरकडे ना, जरा आवरते मी पण,
आवाजावरनं बघा वाटत असेल तुम्हाला. हो, बोलायला पण होत नाही, एकदम आवाज एकदम बसला एकदम.
मी पण आवरते, मला पण थोडं नाही बरं वाटत आहे.
काल रात्री जरा वाफ वगैरे घेतली, आणि गोळी पण घेतली तर थोडंसं म्हणजे तापाची कणकण कमी झाली, पण हे खूप अं, घसा पकडला एकदम.
हा, असं खोकला कमी होत नाहीये. खोकला हो, तेच ना.
हा.
वाफ घेतली, गरम पाणी रोज चालूच आहे आमचं सगळं.
आणि विकनेस सारखं वाटतं त्याच्यामुळे.
हम्म, अशक्तपणा खूप वाटतो त्याला.
मग तुम्ही पण काळजी घ्या काय.
तर आता मी पण आवरते. हो, मी पण आता आवरते आणि ना आपण जरा डॉक्टरकडे तर जाऊन येऊया परत एकदा.
पाणी बिणी जरा सांभाळून पिया.
हम्म, हे कुठे रुमाल कुठे आहे तुझा?
हो, चालेल. मला
मग तर चला मंडळी, आता हा ब्लॉग मी इकडेच एंड करते आहे. आपण भेटू नक्कीच नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
हम्म, चालेल.
बाय.
बरं बरं झालं की भेटलो.
हो, बाय, टेक केअर.
बाय.